jj bhauu,
हा.
करावं लागते प्रपोज तुम्हाला.
अहो, पण मी काय म्हणणार, मला जरा भीती वाटायली. तुम्ही जावा, पुढाकार घ्या, तुम्ही मोठे आहो.
नाही, माझं लग्न झालंय jj bhauu, तुम्ही घुसा.
अहो, लग्न झाले का असणार, तुम्ही टीव्ही चमकलेले आहो, तुम्हाला पटकन हा म्हणतात, जावा.
टीव्ही चमकलंय खरं, इथं उन्हात करपलंय. jj bhauu, तुमचं लग्न झालं नाही, तुम्हाला एक पोरगी बघायची. jj bhauu, तुम्ही घुसा, वारडा आपला असा निवडून येणार, तुम्ही घुसा.
अरे थांबा, तिने आपल्याकडेच येईल. दोघं मधून गेला ह म्हणेल, पट म्हणून उरकून टाकू असल्या तारखेपासून म्हणते.
मला हा म्हणणारच नाही माझी
हो, थांबा. आयुष्य जगताना लई चांगलं जगाव माणसानं.
आयुष्य आयुष्य हा भावाचा आमच्या तुमच्यावरती जीव आलाय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा म्हणलं की दहा मार्क आहे.
याला याला सगळेजण jj bhauu भाऊ करतात आणि हा काय भाऊ बनवा याला.
हा हा मग मला म्हण
हा, हल्ला म्हण ना, काय प्रॉब्लेम आहे?
तुम्हाला डीपी दादा, एक भाऊ आणि एक दादा, नाव बदला, डीपी दादा jj bhauu.
डीपी दादा.
हे जा आईचा दादा.
हा, चला, काय होऊ शकत नाही आपलं.